ते आपण देतात सर. ह्या ग्रुपमधनं जॉईंट होऊन आम्ही जसं प्राऊड फील करतोय ना, that's why म्हणजे मी ऍक्च्युअली सांगायला आवडेल मला, मी बँक ऑफ इंडियामध्ये सिनियर मॅनेजर आहे आणि बँकेमध्ये असून सुद्धा आपण जेव्हा ह्या फायनान्शियली लिटरसीचा जो आपण एक अजेंडा घेतलाय की जेवढ्या लाख करोड लोकांपर्यंत आपल्याला मराठी लोकांपर्यंत पोहोचायचा तुमचा जो विजन आहे खरंच वाखाणण्याजोगं आहे.
वाव.
आणि त्याची जी स्टार्टिंग आहे आता जेवढ्या दिवसापासून एकोणीस पासून अठरा एकोणीस पासून तुम्ही सुरू केलं आणि आज आम्ही जोडतोय म्हणजे आमचं भाग्य समजू आम्ही. आणि ते समोर जे फायनान्शियली फ्रीडम आहे ते लवकरात अचीव होईल, कारण की फास्ट ट्रॅकवर जायसाठी हे आजचं जे कॅश फ्लो बोर्ड गेम होता तो खूपच ग्रेट होता आणि त्याचा रिझल्ट लवकरच येतील ते समोर आम्हाला. लोक भरपूर नव्हते पण तो वन टू वनचा भगत सरांसोबत, कोमल मॅडम सोबत आम्ही मिस केलं तुम्हाला, कारण की आज रिक्वेस्ट पण केली होती मॅडमला वगैरे, पण आज हे आठ वाजताचं सेशन असल्यामुळे पॉसिबल नव्हतंच ते.
हम्म हम्म नाहीतर मी येत असतो, प्रत्येक वेळेस मी येतो.
But it was great experience.
या आज थोडंसं असं झालं, पाऊस पण होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज संध्याकाळी सेशन होता, त्यामुळे मी येऊ नाही शकलो.
Yes sir, it was great experience. म्हणजे वर्ड्स नाही आहेत मला आणि मी आज जस्ट आता निघायच्या याच्यात आहे, मी गाडीमध्येच आहे.
येस, तुम्ही दिसून राहिले मला गाडीत आहात. मला सांगा, खरोखर तुम्हाला मी सुद्धा अप्रिसिएट करेल.
<laughs>
सॉरी मी तुम्हाला भेटायला नाही येऊ शकलो, बट रिअली अप्रिसिएट करेल की तुम्ही शिकण्यासाठी एवढ्या लांबवरून आलात आणि तेवढ्या लांबवरून येणं तुम्हाला वर्थ ठरलं का दिवसभर खेळल्यानंतर?
नाही, असं काही नाही. येस सर. आणि काल आणि मी काल काल ऍक्च्युअली मी चांदूर बाजारवरनं फॅमिलीला नागपूरला पोहोचवलं आणि ग्रुपला केला की मी पोहोचतोय, तर मला मग त्यांनी इमर्जन्सी एका हॉटेलला आधी असेंबल केलेली रूम होती ती अवेलेबल करून तिथून फ्रेश होऊन टाइमवर नऊ साडेनऊला मी पोहोचलो. आणि दिवसभर अमेझिंग, म्हणजे एकही मिनिट असा थकवा कुठेच कोणत्याच मिनिटाला जाणवला नाही. साडेसहाला exactly personal one to one experience oath आणि सर्व काय म्हणतात त्याला प्राइस डिस्ट्रीब्युशन. आणि सर्वात महत्वाचा इलेव्हन्थ इलेव्हन्थ इयरचा एक आमच्यात सर्वात यंगेस्ट पार्टिसिपंट होता, तो पण नागपूरवरूनच आलेला होता.
वाव वाव
आईबाबांसोबत होता तो, आपल्या स्वतःच्या सिक्स स्टँडर्डला होता. आणि it was amazing. Bhagat sir तुम्हाला आणखी त्याच्याबद्दल सांगतील, कोमल मॅडम सांगतीलच, बट खूप मोठा एक्सपिरियन्स होता तो आमच्या सर्वांसाठी. आणि जे कॅश फ्लो ऍक्च्युअली आहे, आपण त्या रॅट रेस मधनं बाहेर निघायचा प्रयत्न करत आहोत, सर्वजण करत आहे. म्हणजे ऍज अ लाईफ आपण जग जसं जगतोय, समोर जातोय, each one each individual have facing the lots of problems, same problems.
तेच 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 आपल्याकडे करोडोचा जसं मॅनेज करायचं आहे, कोणाचा लाख पगार असेल, दोन लाख असेल, बट महिन्याच्या शेवटी आपल्याकडे झिरो बॅलन्स असतो.
Yes, exactly.
आणि आपण सांगताय की डेली फायनान्शियल प्रॅक्टिस, कोर्सेस आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत, हे जे रिच्युअल्स ॲज अ एक काय कल्चर म्हणून जर आपण फॉलो केलं ना, तर जे काय गरिबी म्हणजे काय म्हणतो पैसा कठीण आहे वगैरे वगैरे तुम्ही सर म्हणताय ना, तर त्या गोष्टी खरंच दूर राहणार आपल्यापासून. Achieve each and every people, person, व्यक्तिगत, फॅमिलीज आणि आपला देश व्हायला काही वेळ लागणार नाही. बस त्या गोष्टी आपल्याला रिच्युअल्स म्हणून फॉलो करायच्या आहेत बस. Thank you sir, thank you. अचानक तुम्ही हा प्रश्न विचारला आणि मी अनम्यूट झालो. <laughs> मला असं आजच वाटत होतं की यार आपला कधी चान्स येईल, आपण कधी बोलावं, कधी शेअर करावं कम्युनिटी कम्युनिटी सोबत.
क्या बात है.
बट ते पॉझिटिव्ह म्हणजे आपण <laughs>
आपने आपने अपॉर्चुनिटी को पुकारा और अपॉर्चुनिटी आपके पास चल आई, राइट?
येस, it's amazing.
तो माझ्या पण माझ्या पण अचानक असं डोक्यात आलंय की आज कॅश फ्लो गेम होता आणि कॅश फ्लो गेम वाल्या पार्टिसिपेंटला कोणाला तरी बोलायला लावायचं आणि तुम्ही आलात.
म्हणजे माझ्या मोबाईलची जस्ट बॅटरी डाऊन होणार होती.
तो really appreciate. Great, thank you so much everyone.
Yes sir, thank you sir, thanks a lot.
Please type more power to you in the chat box.
आणि Sir
Thank you so much Shyam sir for.
आपल्या टीमचा एक एक मेंबर असा प्राइसलेस आहे सर. आपल्या टीमचा एक एक मेंबर प्राइसलेस आहे, म्हणजे including you, more power to you all of you.
Yes, काय वाटतंय तुम्हाला, हा cash flow game प्रत्येकाने खेळायला पाहिजे का? प्रत्येकाने खेळायला पाहिजे?
Yes sir, exactly exactly exactly. आणि जो म्हटलं ना मी इलेव्हन इयरचा जो आमचा बंदा होता, त्याचं नाव पण विसरलो, आठवेल, सावरकर सरांचा मुलगा आहे तो. म्हणजे त्यांनी पण सांगितलं की प्रत्येक व्यक्तीने, कारण की आपल्याला फायनान्शियली लिटरेट व्हायचं आहे आणि इंडिपेंडंट पण व्हायचं आहे, तर ह्या दोन्ही गोष्टींसाठी फायनान्शियल म्हणजे जो कॅश फ्लो बोर्ड गेम आहे ना, तो अमेझिंग आहे. म्हणजे आपण त्याच गोष्टी करत राहतो, त्याच मिस्टेक्स करत राहतो, तिथूनच आपल्याला पॅसिव्ह इन्कम जो डोक्यामध्ये जायला पाहिजे ना, म्हणजे आज विनर जरी मी नसलं तरी ज्या गोष्टी आपल्याला पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनी, माइंडनी आणि त्या थॉट प्रोसेसमध्ये सकाळचं एंट्री आणि आताची एक्झिट जर बघितलं तर तो जो पॅसिव्ह इन्कमचा पॉझिटिव्ह थॉट माइंड कॅश फ्लोचा जो एक एक्सपिरियन्स राहतो, अमेझिंग आहे. मी तर आता डायरीमध्ये मेन्शन करायला लागलेलो, काय पॉईंट्स आज दिवसभरात शिकले, काय मिस झाले, काय करायला पाहिजे होतं, नेक्स्ट टाइम अजून कधी होईल. आता सगळं म्हणत होते की नागपूरला घेऊ.
Yes,
आणि मी एवढ्या याच्यात म्हण एवढं अजून सांगायचं की यार आपण दोन दोन सेशन्स त्याच्यासाठी ऑनबोर्डिंगचे घेतले होते आणि डिस्पाईट ऑफ that की only thirteen fifteen members are there.
good.
तर हे ह्या थोड्याशा गोष्टी मला हे झाल्या, मी मी बोलू पण नाही शकला, कारण की आता आपली सुरुवात आहे म्हणा किंवा ह्या त्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण डायरेक्टली नाही बोलू शकत. आता आल्या उघाने तर बोललो, बट ह्या सगळ्यांनी हे करायला पाहिजे. Five thousand is it's not the matter, म्हणजे यायला जायला खर्च, बाकीच्या गोष्टी ह्या म्हणजे काय म्हणतात, असे किती फाईव्ह थाउजंड गेलेले आहेत आपल्या हातात, ठीक आहे.
हम्म.
आणि आता तो तुम्ही जो आकडा सांगितला नाईन्टी थाउजंडच्या लगभग अ, एका दिवसात चॅरिटी केली आणि तुम्ही म्हणताय की वर्षाचा एक करोड, तर तो इझिलीच होऊन जाईल ना सर. तो महिन्याचाच एक लाख होऊन गेलेला आहे, है ना.
<laughs> नाही, पर्सनली एक करोड वर्षाचा माझं पर्सनल स्वतःचं ध्येय आहे, माझं पर्सनल.
म्हणजे ह्या गोष्टी तर म्हणजे हा, तर तो एवढं एवढ्या ज्या गोष्टी आहेत, तर त्या ह्याच्यात जर आपण जर फाईव्ह थाउजंडचा विचार करत असू, तर असे आपल्याकडनं किती फाईव्ह थाउजंड गेलेले आहेत एवढ्या लाईफमध्ये.
कम्युनिटीचं वेगळं, माझं स्वतःचं वेगळं. येस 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 नाही, आपण अजून पुन्हा करूयात.
आणि अ, खूप
जे लोक इंटरेस्टेड असेल कॅश फ्लो साठी त्यांनी please type I in the chat box. मी आता नेक्स्ट टाइम अजून पुन्हा करणार नव्हतो, कारण की दोन वेळा आपण सेशन घेतल्यानंतर लिमिटेड लोक गेले आणि मी पुन्हा पुन्हा सांगत आलेलो आहे.
हो, खूप खूप. मी तर म्हण- मी तर विचार केला होतो की प्रीतम सर खरंच नाराज झाले असतील की सर्वांनी अ, त्याच्यात येऊन सुद्धा आले.
येस, कारण की मी दोनदा सेशन घेतल्यानंतर सुद्धा जेवढे लोक तिथे यायला पाहिजे रजिस्ट्रेशन केले नाही. आणि श्याम सर सुद्धा स्वतः सांगून राहिलेत, माझा स्वतःचा अनुभव सुद्धा सांगतोय, ज्याही व्यक्तीने जीवनात cash flow game खेळला त्या व्यक्तीच्या डोक्यातले झाकण ओपन होणार, मार्ग दिसणार.
त्याच्यासाठीच तो गेम आहे सर.
तुम्ही.